नमस्कार. Arham ayurved या यूट्यूब चॅनलवर आयुर्वेद दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसा वापरता येईल या बाबतीत आपण गेल्या वर्षभरापासून वेगवेगळे व्हिडिओ पाहत आहोत. आज एक थोडा वेगळा व्हिडिओ वाराणसी या प्राचीन शहराचा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वाराणसी किंवा ज्याला kashi म्हणतात किंवा बनारस हे ganga काठावर वसलेलं एक प्राचीन नगर. सगळ्या भारतीयांसाठी अतिशय पवित्र तीर्थस्थान असलेल्या या शहराला हजारो वर्षांचा इतिहास आहे. kashi यात्रा करणं हा समस्त भारतीयांसाठी प्राचीन काळापासून जीवनाचा एक परमोच्च उद्देश मानला गेला आहे. kashi यात्रा केली की आयुष्य सफल झालं असं आपण म्हणतो. भारतातले अनेक दार्शनिक, कवी, लेखक, संगीतज्ञ वाराणसीमध्ये होऊन गेले. जसं कबीर, वल्लभाचार्य, मुन्शी प्रेमचंद हे सारे वाराणसीचे. पंडित रविशंकर, पंडित हरिप्रसाद चौरसिया किंवा उस्ताद बिस्मिल्ला खान यांनी भारतीय संगीतात घातलेली अमूल्य भर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तुलसीदासांनी ग्रंथ रामचरितमानस लिहिला तो इथेच, आणि गौतम बुद्धांनी आपलं पहिलं प्रवचन दिलं तेही वाराणसीतल्या sarnath इथं. वाराणसीला मंदिरांचं शहर म्हणतात, भारताची धार्मिक राजधानी किंवा दिव्यांचं शहर, ज्ञाननगरी अशी खूप विशेषण आहेत. प्रसिद्ध अमेरिकी लेखक आहेत मार्क ट्वेन, ते म्हणतात बनारस इतिहासापेक्षा देखील प्राचीन आहे, परंपरांपेक्षा पुरातन आणि दंतकथांपेक्षाही जुनं आहे. आणि या सगळ्यांना एकत्र केलं तर या सगळ्यांपेक्षा दुप्पट प्राचीन असलेलं हे शहर आहे. वाराणसी हे नाव दोन स्थानिक नद्या आहेत, वरुणा आणि असी, या दोन्हींचा संगम ganga नदीशी होतो त्यावरून पडलेलं आहे. हे शहर प्राचीन काळापासूनच ज्ञान, शिक्षण आणि संस्कृतीचे केंद्र असल्यामुळे अगदी ऋग्वेद, अथर्ववेद, स्कंदपुराण अशा प्राचीन ग्रंथांमध्येही या kashi चा उल्लेख आहे. पौराणिक कथांनुसार kashi ची स्थापना भगवान शंकरांनी केली 5000 वर्षांपूर्वी. तसंही हे शहर रेशमी कपडे, अत्तर, हस्तिदंत आणि शिल्पकला याच्यासाठी एक व्यापारी केंद्रही होतं. प्रसिद्ध चीनी यात्री हेन स्यांग याने या शहराचा धार्मिक, शैक्षणिक आणि कलाविधींसाठीचं एक महत्त्वाचं केंद्र असा त्याच्या पुस्तकात उल्लेख केलाय. आणि याचा विस्तार तो म्हणतो की हे ganga नदीच्या काठी 5 किलोमीटर पर्यंत वसलेलं शहर आहे असं त्याच्या पुस्तकातही त्यांनी म्हटलंय. जैन धर्मियांसाठी देखील हे एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. kashi चा राजा अश्वसेन यांचा राजकुमार पार्श्वनाथ हे जैन धर्मियांचे 23वे तीर्थंकर. त्यांची जन्मभूमी वाराणसी असल्यामुळे इथं भव्य पार्श्वनाथ जैन मंदिर आहे. sarnath ला श्रेयांसनाथांचं मंदिर आहे. वाराणसीच्या जुन्या भागात अत्यंत छोट्या छोट्या गल्ल्या आणि दुकानं यांची खूप वेगळीच गर्दी असते. एखाद्या ट्रेजर हंट किंवा भूलभुलैयानुसार या गल्ल्या कुठल्याही बाहेरच्या माणसाला गोंधळून टाकण्यासाठी अगदी पुरेशा आहेत.
लाल बहादूर शास्त्री यांचंही हे शहर, यामुळे इथल्या विमानतळाला त्यांचंच नाव दिलंय. आणि आपले सध्याचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांचा हा आत्ताचा मतदारसंघ. मोदीजींच्या कार्यकाळात बनारस शहराचं रूप पालटायला लागलंय. नमामी गंगे या त्यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे गंगेचं शुद्धीकरण आणि तिथल्या घाटांचं सुशोभीकरण खूप वेगानं चालू आहे. बनारसला आल्यानंतर तिथलं प्रसिद्ध बनारसी पान, बनारसी साड्या आणि कुल्हडमध्ये मिळणारी लस्सी किंवा थंडाई यांचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणत्याही पर्यटकाचे पाय तिथून निघत नाहीत. बनारसचं रेशीम मुलायम आणि दर्जेदार असल्यामुळे पूर्ण जगात प्रसिद्ध आहे. बनारसी रेशमी साड्यांवरचं जे बारीक नक्षीकाम आहे, जरीचं काम आहे, यामुळे सगळीकडे या साड्यांचा मान असतो. sarnath ला चौथ्या शतकात दगडावर केलेलं, स्तूपाच्या दगडांवर केलेलं कोरीव काम ही बनारसी साड्यांच्या डिझाईन मागची प्रेरणा आहे असं पुरातत्व संशोधकांनी सिद्ध केलंय. या शहरात हजारो हातमाग म्हणजे हँडलूम्स आणि पॉवरलूम्स आहेत, ज्यावर अहोरात्र हजारो कारागीर या साड्या विणत असतात. बनारसी पान म्हणजे एक जगप्रसिद्ध मेवा. चौका चौकात अनेक पानांचे ठेले आणि त्यावर पर्यटकांची नेहमी असणारी गर्दी असं चित्र दिसतं. बनारसी पान इतकं मुलायम असतं की ते तोंडात ठेवताच विरघळून जातं आणि प्रत्येक ठेल्यावर त्यात वेगवेगळे त्यांचे खास असे मसाले घालून त्याचे अनेक प्रकार इथे खायला मिळतात. तशीच प्रसिद्ध इथली लस्सी किंवा बदाम मसाल्याची थंडाई ही मातीच्या कुल्हडमध्ये म्हणजेच मातीच्या पसरट ग्लासमध्ये मिळते. याचीही चव अगदी अफलातूनच. वाराणसी गंगेच्या काठावर असल्यामुळे इथे असंख्य घाट आहेत आणि वेगवेगळ्या राजांनी, महाराजांनी, काही भाविकांनी बांधलेले हे घाट नेहमी गर्दीने अगदी फुललेले असतात. दशाश्वमेध घाट, manikarnika ghat, assi ghat, नमो घाट हे काही इथले प्रसिद्ध घाट. अनेक घाटांवर रात्री गंगेची अतिशय सुंदर आरती होते आणि ती बघण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक आणि पर्यटक या आरतीला उपस्थित असतात. खूप गर्दी असूनही हा एक फार छान सोहळा असतो. आम्ही गंगेच्या दशाश्वमेध घाटावर गेलो आणि पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीने नयनरम्य असा हा गंगारतीचा सोहळा आम्ही पाहिला. assi घाटावर सध्या अधिक मास आहे, त्याच्या निमित्तानं दीपदान चालू आहे. तिथे जाऊन आम्ही गंगेच्या पाण्यात दिवे सोडले. हा देखील एक वेगळाच संस्मरणीय अनुभव आहे. बनारस hindu विश्वविद्यालय हे ज्ञानाच्या क्षेत्रात प्रसिद्ध असलेलं विद्यालय. आयुर्वेदाच्या क्षेत्रात देखील हे तितकंच प्रसिद्ध आहे, कारण इथलं आयुर्वेद महाविद्यालय आणि जे पदव्युत्तर शिक्षण आहे MD, ते पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. पंडित मदन मोहन मालवीय यांनी या विद्यापीठाची स्थापना केली 1916 मध्ये.
साधारणपणे 1350 एकर इतक्या भव्य विस्ताराचं हे विश्वविद्यालय आणि यामध्ये 128 पेक्षा अधिक स्वतंत्र शैक्षणिक विभाग आहेत. ज्ञानाची आवड असलेल्यांसाठी हे काशीमध्ये असलेली ही एक आधुनिक kashi किंवा तीर्थस्थानच आहे. इथलं सर्वात प्रमुख आकर्षण म्हणजे अर्थातच kashi विश्वनाथाचं भव्य मंदिर, ज्याच्या दर्शनासाठी वर्षभरात जवळजवळ 10 लाखांपेक्षा अधिक तीर्थयात्री इथे येत असतात. hindu मान्यतेनुसार ganga नदी सर्वांचं पापमार्जन करते आणि काशीमध्ये मृत्यू येण्यासाठी सौभाग्य लागतं. जर काशीत मृत्यू आला तर जन्म पुनर्जन्माच्या चक्रातून आत्मा मुक्त होतो आणि मोक्ष मिळतो अशी मान्यता आहे. म्हणूनच kashi विश्वनाथाच्या या प्रसिद्ध स्वर्ण मंदिरात अनेक भाविक वर्षातून प्रत्येक वेळी उपस्थित असतात. आत्ताचं जे वर्तमान मंदिराचं स्वरूप आहे ते अहिल्यादेवी होळकर यांनी जीर्णोद्धाराच्या वेळी प्रदान केलेलं आहे, कारण औरंगजेबानं हे मंदिर पाडून याचं बरचसं मशिदीमध्ये रूपांतर केलं होतं. सध्या मंदिराचा कॉरिडॉर देखील खूप डेव्हलप झालाय, त्यामुळे भव्य प्रशस्त असं हे मंदिर जगभरातल्या भाविकांना अधिकाधिक प्रमाणात आकर्षक करते. तर अशी ही kashi किंवा वाराणसी. वर्षाच्या कुठल्याही दिवशी तुम्ही इथे या. भारताच्या प्रत्येक राज्यातून प्रत्येक भागातून आलेल्या पर्यटकांची गर्दीच गर्दी सगळीकडे उसळलेली दिसते. जसं काय भारताचा एक कल्चरल मेल्टिंग पॉट असावा असं भारताचं वैविध्य या एका शहरात सतत दिसत राहतं. जेव्हा जेव्हा मी वाराणसीत येते तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी गंगेचं वेगळं स्वरूप दिसतं, शहराचं वेगळं रूप अनुभवायला येतं. अस्सल भारतीय प्राचीन संस्कृतीचा एक नमुना म्हणजे हे वाराणसी शहर. आशा आहे की तुम्हाला आजचा हा माझा नवीन प्रयोग आवडला असेल. हा व्हिडिओ सुद्धा गंगेच्याच काठावर करण्याचा माझा मानस होता, पण तिथे नेहमीच इतकी गर्दी असते की हे शक्य झालं नाही. म्हणूनच वाराणसीमधूनच एका भागातून तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. आशा आहे की तुम्हाला आवडला असेल. मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.